नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष नोकरी केली, पण साहित्य, कला याच्यामध्ये रस घेत राहिलो. या काळातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्यापुढे मांडावेत म्हणून आनंदाचं ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग सांगतो. बँक ऑफ महाराष्ट्र पुणे जिल्ह्याचा मी प्रमुख असताना माझ्याकडे एक व्यक्ती आली आणि त्या म्हणाल्या की आम्ही एक शाळा काढणार आहे गरीब मुलांसाठी, तर त्याला मदत पाहिजे. मी त्यांना म्हणालो की तुम्हाला अशी मदत मागत गेलात, हा काळ आहे एकोणीसशे नव्वदचा, तर कोण पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, हजार रुपयेपर्यंत देतील. पण तुम्ही जर अंक काढलात एक, तर लोक ते काम करतायत तिथल्या व्यवसायाची जाहिरात देतील, जे नोकरी करतायत त्या उद्योगाची जाहिरात देतील आणि जास्त पैसे जमतील. आणि त्या आदरणीय विद्या काळे त्यांनी ते मान्य केलं आणि कल्याणी नावाचा एक अध्यात्माला वाहिलेला, संत चरित्राला वाहिलेला अंक काढायचं त्यांनी ठरवलं. त्यामुळं साहजिकच वैयक्तिक मी काय देऊ शकलो असतो त्याच्यापेक्षा एक बँकेची जाहिरात त्यांना मिळवता आली. अशा पद्धतीने त्यांचा निधी गोळा आला व्हायला लागला आणि पुण्याजवळ निंबाळकरवाडी इथं त्यांनी लहान मुलांसाठी शाळा सुरू केली. त्या अंकाचा प्रकाशन समारंभ ठेवला होता. त्या अंकाचं प्रकाशन त्यांनी माझ्या हस्ते ठेवलं होतं. पण सगळ्यात आनंदाची घटना काय, तर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके होत्या. आणि त्या दिवशी शांता शेळकेंनी जे काही भाषण केलं ते कायम माझ्या मनात राहिले.
त्या एक एक गोष्टी सांगत होत्या, त्या मुलांना शिक्षकांना आवडतील अशाच होत्या. जीवनाचं सार काय आहे ते त्या सांगत होत्या. त्यातली एक गोष्ट मला आठवते, त्या म्हणायच्या तुळशीशी बोला. म्हणजे काय, तर आपल्या भारतीय पद्धतीप्रमाणे तुळशी वृंदावन असतं. सकाळी सासूबाई तिथे येतात आणि तुळशीला नमस्कार करतात, पाणी घालतात आणि प्रार्थना करताना म्हणतात, या घरामध्ये ही सून आली, हिनं पाऊल टाकलं तेव्हा अगदी मला मुलीसारखी वाटली होती, पण काय हो, तिला काय प्रेम नाही काही नाही, कशी वागते ती, हां, सबंध घरातला आनंद घालवते, तिला सुबुद्धी दे ग बाई, दे ग बाई, दे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये कालपर्यंत जे साठलेले काही ताणतणाव होते ते त्यांनी तुळशीला प्रार्थना करून घालवून टाकले होते. मन मोकळं झालं होतं. दुसऱ्या दिवशी जे तणाव घ्यायला त्या मोकळ्या झाल्या होत्या. त्या पुढं गेल्या की सुनबाई आली पाणी घेऊन, तुळशीला पाणी घातलं, हळद कुंकू वाहिलं आणि नमस्कार करून म्हणाले, उंबरठ्यावरी माप ठेविले ते ओलांडून मी या घरात आले, त्यावेळेला मला ह्या सासूबाई म्हणजे माझ्या अगदी आईसारख्या वाटल्या. हा हा, पण प्रत्यक्षात बघते तर अगदी इंदिरा चिटणीस आहेत चित्रपटातल्या, खास बाई. कशातच त्यांना आनंद नाही हो, कशाचं कौतुक नाही, प्रत्येक ठिकाणी चुका काढायच्या चुका काढायच्या. काय सासूबाईंना सुबुद्धी दे ग बाई, दे ग बाई, दे ग बाई. सुनबाई नमस्कार करून बाहेर जाणार. म्हणजे आत्तापर्यंत साठलेले ताणतणाव ती घालवून टाकायची तुळशीशी बोलून. म्हणजे तुळशी केवढं महान कार्य करते, ते घराचा संबंध जो तोल आहे तो सांभाळायचं काम तुळस करते. त्यांची सुखदुःख आहेत ते व्यक्त करून मोकळं व्हायचं मार्ग ती दाखवते. पण तुळशीशी बोला हे मला त्या दिवशीचं फार आवडतं. माणुसकीमध्ये त्यांनी शुक्रवारची कहाणी त्या दिवशी सांगितली. शुक्रवारच्या कहाणीमध्ये तो भाऊ असतो, हा फार श्रीमंत झालेला असतो आणि बहिणीला तो तुच्छतेनं वागवत असतो. ती गरीब असते, मी एवढे श्री श्रीमंत आहे आणि ही कसली आहे, काय नाही काय नाही, महत्त्वाची आमंत्रणं द्यायची नाही, तिला विचारायचं नाही, असं सगळं दुर्लक्ष करायचं. पण कालांतरानं असं होतं की ती बहीण खूप श्रीमंत होते तिच्या सासरकडनं ती सर्व व्यवसाय करत करत खूप श्रीमंत होते. संपत्ती गोळा करते, दागिने येतात तिच्याकडं आणि दा पाटल्या आहेत, बांगड्या आहेत, सगळे सोन्याचे दागिने आहेत. हे पाहिल्यावर मात्र भाऊ तिला आमंत्रण देतो, भोजनाला ये म्हणून. ती येते. ती काय असं मनात आणत नाही की माझी गरिबी असताना तू मला दुर्लक्षिलंस, पण मी ते मनात ठेवत नाही, येते. आणि ती येऊन बसते. चांगलं पंचपक्वान्नाचं सगळं वाढलेलं असतं. त्यावेळेला आता जेवायला सुरुवात करणार तो बघतात तर काय, हिनं ताटाच्या कडेला आपल्या हातातल्या बांगड्या, सोन्याच्या पाटल्या सगळे असे दागदागिने मांडून ठेवलेले होते. आणि करा सुरू म्हटल्यावर तिथला जिलेबीचा तुकडा घेणार आणि तो त्या बांगडीला भरवणार, दुसरा चांगला पदार्थ घेणार, तो त्या पाटल्यांना भरवणार. भाऊ बघायला लागला, हे काय? त्याच्या लक्षात आलं, तिला हे सांगायचं होतं की आजचं आमंत्रण हे मला नसून माझ्या वैभवाला आहे. श्रीमंतीकडे बघून तू बोलवलेलं आहेस, ही बघ श्रीमंती मी त्यांना घालते. म्हणून माणुसकी जपली पाहिजे, हे त्यांनी इतक्या प्रभावीपणे अशा कथातनं यातनं सांगितलं होतं. अशा शांता शेळके यांचा जन्म झाला आपल्या मंचर खेड भागात. घरचे कोष्टी होते, म्हणजे साहित्य वगैरेचा काहीच संबंध नव्हता, पण वडील मुंबईला वगैरे गेल्यावर पुस्तकं आणून द्यायचे, त्या कथा त्या वाचायच्या, अभ्यास करायला लागल्या. पुढं नातेवाईकांच्या आग्रहाखातर पुण्याला आल्या आणि त्यांना कलाटणीच मिळाली. पुण्याच्या शाळेतनं शिकत असताना एस पी कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. वा वा वा. एस पी कॉलेजमध्ये त्या म्हणतात, समोर माटे सर मेघदूत शिकवत असायचे आणि इकडं बाहेर असं ढगाळ वातावरण, काही वेळेला तिथनं पावसाच्या सरी पडतायत, अशा वातावरणात तारुण्यामध्ये आम्हाला मेघदूत ऐकायला मिळालं. आणखी काय, हा खरा साहित्याचा आमच्यावर प्रभाव झाला, प्रभाव. आणि माटेंचे मित्र होते आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. माटे सर म्हणले, ही मुलगी फार हुशार आहे, एम ए झाली आहे, हिला घ्या तुमच्याकडे. अत्रे म्हणले, द्या पाठवून. आणि ह्या तिथं गेल्या, नवयुगमध्ये लिहायला लागल्या. साहित्यिक लिहायला लागल्यावर अत्र्यांना जे गडकऱ्यांनी सांगितलं होतं तेच अत्र्यांनी शांता शेळकेंना सांगितलं, हे असलं साहित्यिक लिहिणं बंद करा, जसं दिसतं तसं लिहायला लागा, तर तुम्ही खऱ्या साहित्यिक व्हाल. आणि शांता शेळकेंनी अत्र्यांचं ते ऐकलं आणि त्या नामवंत अशा लेखिका झाल्या, कवयित्री झाल्या.
नवईसाठी काम केलं, इतरत्रही कामं केली, जे मुंबईमध्ये मागणी चांगलीच होती ती कामं केली, चित्रपटासाठी गाणी लिहिली, त्यातनं त्यांच्या ओळखी झाल्या. लता मंगेशकर यांच्याकडं मैत्री झाली, त्यांच्याकडं जायला लागल्या आणि त्या चित्रकारी होत्या. असं लता मंगेशकरांना म्हणायचे, बसा थांब, तू बैस, मी तुझं चित्र काढते. छानपैकी असं चित्र काढायच्या. दरवेळेला चित्र काढायचं. लता मंगेशकरांचं जसं गाणं चांगलं आहे, स्वर चांगला आहे, तशी विनोदबुद्धी चांगली आहे. त्या शांता शेळकेंना म्हटलं, आता हळूहळू तू चित्र काढतेस तसं मी दिसायला लागले, हा तसा प्रयत्न करते. आणि लता मंगेशकर म्हणाले, मी आता कोल्हापूरला चालले, तुझ्यासाठी काय आणू? त्या म्हटले, पिंजर आण. पिंजर अशी ठळठळीत कपाळावर लावली ना की कसं प्रसन्न वाटतं आणि एक प्रेरणा मिळते, ते कर तू म्हटले. वा वा म्हटले, छान सांगितलंस. ते आणते मी म्हटले मी. आणि त्या कुठलाही प्रसंग असला त्याच्यातला असं दिसलं की त्या टिपून ठेवायच्या. लता मंगेशकरांच्या आईंना त्या म्हटल्या, कसं काय चाललंय? त्या मूळच्या गोव्याच्या ना, त्या म्हटल्या चांगलं चाललंय, पुढे उभा मंगेश आहे, मागेही मंगेश आहे, सगळं माझं चांगलं चाललंय. ताबडतोब त्याच्यावर त्यांनी काव्य केलं. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश जे काव्य आहे ते त्याच्यावरनं सुचलं. हृदयनाथ मंगेशकर भारतीचा एकदा पदर त्यांनी हात ओला होता तो पुसायला पदर घेतला, त्याच्यावर त्यांनी लगेच एक त्या काव्य केलं, हात नका लावू माझ्या साडीला. यातनं त्यांची गाणी चित्रपटात सर्वत्र ही जास्तीत जास्त प्रसिद्ध व्हायला लागली, मागणी यायला लागली. पण पुढे त्या पुण्यात आल्या. देशमुख आणि कंपनीमध्ये माझी भेट व्हायची, तिथं त्या बाईंना म्हणजे सुलोचनाबाईंना म्हणायचे, आता मला अध्यक्ष व्हायचं. आणि खरोखर त्या अध्यक्ष झाल्या, आळंदीच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्या. लोक असं चरित्र पाहिलं की आपल्या लक्षात येतं, कोष्टी याच्यात व्यवसाय करणारे एक मंचरसारख्या घरातली, ज्याला काही साहित्याचा लवलेश नाही, त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होऊ शकतात. हे कशामुळं? तर नीट ऐकलं, नीट वाचन केलं, कष्ट केले, प्रतिभा फुलवली, सातत्यानं कार्यरत राहिलं तर असं घडतं. हाच धडा त्यांच्याकडनं घ्या. ही प्रेरणादायी गोष्ट पुढे न्या, पुढे न्या, शेअर करा. धन्यवाद.